आर्णी येथे रामनवमी निमित्त आर्णी परिसरात पेट्रोलिंग करीत असताना गुप्त माहितीच्या आधारे माहूर चौकातील मेन रोडवर जय अंबे डेली नीड्स या दुकानामध्ये स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या टीमने 1 ते 2 वाजताच्या दरम्यान जय अंबे डेली नीड्स या दुकानामध्ये धाड टाकली. त्या दुकानामध्ये 13,840 रुपये विदेशी दारूसाठा आढळून आला. सदर कारवाई API Pramod Pachkawade, ASI Omprakash Jadhav, Vishal Bhagat, Harish Raut, Mohammad Juned व आर्णी पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांनी कारवाई केली.
रामनवमी निमित्त पोलीस स्टेशन आर्णी शहर आर्णीच्या हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत होतो पोस्ट स्टाफसह. त्यावेळी आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली की माहूर चौकात एका दुकानामध्ये, डेली नीड्स जनरल स्टोअर दुकानामध्ये एक इसम दारू विकत आहे, देशी विदेशी दारू विकत आहे अशी माहिती मिळाली. वरून आम्ही पोस्ट स्टाफसह पंचासह तसेच पोस्टे आर्णी येथील कर्मचारी यांच्यासह गोपनीय माहितीप्रमाणे मिळालेल्या ठिकाणी गेलो असता एक Jai Ambe daily needs general stores या दुकानात गेलो तर त्या ठिकाणी बाबूलाल जयस्वाल नावाचे इसम हे त्यांच्या दुकानाच्या काउंटरवर बसून होते. त्यांना आम्ही ज्या उद्देशाने आलो आहे त्या उद्देश त्यांना सांगितला आणि त्यांच्या दुकानची झडती घेतली. डेली नीड्स जनरल स्टोअर्स या दुकानाची झडती घेतली असता त्यांच्या दुकानाच्या एका कोपऱ्यामध्ये पृष्ठाचे खोके असलेले 3 पेट्या दिसून आल्या. त्या 3 पेट्यामधला ओपन करून पाहिले असता पंचांसमक्ष पोस्ट स्टाफसह उघडून पाहिले असता त्या पेटीमध्ये ऑफिसर चॉईस, एक वोडका आणि एक आणखी एक
Female
अशा 3 वेगवेगळ्या ब्रँडच्या विदेशी दारू या मिळून आल्या. त्यामध्ये एकंदरीत
13,800.
13,840 रुपयाचा मुद्देमाल हा विदेशी दारूचा मिळून आला. आरोपी यांना ताब्यात घेतले, पंचनामा कारवाई केली. पंचनामा कारवाई करून जप्त मुद्देमाल सह पोस्टे आर्णी येथे आलो. कारवाई करून गुन्हा नोंदणीकरता पोस्टे आर्णी शहर येथे नोंदवण्याकरता देण्यात आला आणि आरोपी यास आर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दीत देण्यात आले. मुद्देमालसुद्धा त्यांच्याकडे देण्यात आला.
सदर दुकान ही बाबूलाल श्रीराम जयस्वाल यांच्या नावावर असून कलम 65 ई नुसार आर्णी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही माहिती आर्णी येथून RN न्यूजचे प्रतिनिधी आरिफ शेख यांनी दिली.